दुसरी गोष्ट अशी साहेब, आपण सत्तेमध्ये होता, अडीच वर्ष आपण मुख्यमंत्री होता, आम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहायचो, मीडियाच्या माध्यमातून पाहायचो, आपलं कामही व्यवस्थित होतं. परंतु आता तो राजकारणाचा भाग आहे, तो आम्ही काही तर बोलणार नाही. परंतु या ठिकाणी आता जे आपण संवाद साधण्याकरता आलेला आहात, खरोखर विरोधी पक्ष नेता कसा असावा किंवा विरोधात जरी असलं तरी काम कसं करून घ्यावं हे आपल्याकडून शिकलं पाहिजे. खूप काही आणखीन गोष्टी आहेत. आता आपण ज्या ठिकाणी बसलोच साहेब, पाठीमागं बिंदुसरा नदी वाहते, धरण आहे मोठं, वरती Beed शहराला पाणी पुरवठा करणार. पलीकडून जर कदाचित जास्त दिवस पाऊस झाला तर असा लोंढ आला तर शक्यतो गावावर येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून त्याकरता पाठीमाग माग प्रोटेक्शन वॉलची गरज म्हणजे सांगतो, गावचा प्रश्न मांडतो साहेब तुमच्या पुढं. आणखीन तलावात असणारं त्या ठिकाणी जर पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी अनेक दिवसापासून आम्हाला नेते येतात, सांगतात किंवा पाणी आपल्याला Marathwada त आणायचं, परंतु Marathwada मध्ये ते पाणी येत नाही. आपण जर सत्तेमध्ये भविष्यामध्ये आलात तर ते पाणी Marathwada मध्ये जर आणलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हा जो दुष्काळी नेहमी दुष्काळी भाग आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे शेती शेतकरी पिकवतील. आता योगायोगानं आमच्याकडे रेल्वे आलेली आहे, रेल्वेचा आमचा माल मुंबईला आम्हाला आणता येईल साहेब. अनेक अनेक या शेतकऱ्यांचे प्रश्न, सीताफळाचा आमच्याकडे मोठा उद्योग आण-, आणता जर आला तर त्याच्यामध्ये अनेक रोजगार उपलब्ध होतील. कारण या डोंगर पट्ट्यामध्ये एवढं असणारं सीताफळ उत्पादन आहे, परंतु त्याला योग्य भाव भे-, भेटत नाही, हमी भाव भेटत नाही किंवा त्याला असणारं मार्केट नाही, मग त्या सीताफळाचा आमचा काही उपयोग होत नाही. अनेक अनेक असे असे प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा साहेब आमच्या गावाच्या वतीनं तुमचं अगदी मनपूर्वक, कारण तुम्ही एवढे मोठे माणसं साहेब, खरं सांगतो, तुम्ही मुख्यमंत्री राहिलेले माणसं आहेत आणि माजी मुख्यमंत्री आपल्या गावाला भेट देतात. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही तुम्हाला तुमच्या गावामध्ये मनपूर्वक अतिशय नम्रतेनं तुमचं आणखीन एकदा स्वागत साहेब. कारण एवढी व्यक्ती आपल्याकडे येते आणि आपण इथं जर नाही मोठे पण नाही साहेब, खरं हे गोष्ट हे कळलं पाहिजे सगळ्यांना. आणि म्हणून आपलं परत पुनश्च एकदा दानवे साहेबाचं, खैरे साहेबाचं, सर्व पदाधिकाऱ्याचे मी नाव घेत नाही, मला या ठिकाणी सांगितलं तुम्ही बोलायला या. अ, शेतकऱ्याच्या खरोखर या व्यथा आहेत आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आपण आलात. आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन मोलाचं शेतकऱ्यांसाठी करावं एवढं बोलतो आणि या खंडेरायाच्या चरणी, गावकऱ्याच्या चरणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्या आणखी शेतकऱ्यांना काही भूमिका आपल्या इथली मांडायची असेल ताई बसा ना खाली. महिलांना कोणाला बोलायचं आहे? कोणत्या महिला? नाही, या विषयात बोलते, ऐक, शेती विषयातच बोलते, बाकी विषय नाही. आपण या शेतीच्या विषयी, अतिवृष्टीविषयी कोणाला काही बोलायचं आहे? शेतकऱ्यांपैकी कोणाला बोलायचंय का बाबा? या, काय नाव तुमचं? कोण बोलताय? या बाबा. Maza Rao Andhale हे शेतकरी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांशी संवाद साधतात. बाकी बसा जरा.
सर, यावर्षी मे मध्येच पाऊस आला, सुरुवात झाली. मे मध्ये शेतीची पूर्ण नुकसान झाली. इतकी नुकसान झाली की त्या रानामध्ये आम्हाला अक्षरशः जाता सुद्धा येत नव्हतं मे महिन्यामध्ये. ज्या वेळेला आम्हाला नांगरायचं असतंय, पाळी घालायची असती, त्या शेतीची मशागत करायची असती, त्याच वेळेला निसर्गाने आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो. ट्रॅक्टर लावली, जेसीब्या लावल्या, शेत दुरुस्त केलं. आमच्या घरामध्ये होतं सोनं नाणं ते विकलं, त्याचं बी खरेदी केलं, खत खत घेतलं, पेरणी केली, फवारलं. लेकराला औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर. एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते शेंगा लागायच्या त्याला, त्याला कणीस यायचं, त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं. आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं. या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चितच असणार आहे. चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देत अशी आमची अपेक्षा होती, पण झालं गंमत अशी, पीक काढायला याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला.